महाराष्ट्र एकीकरण समितीने देखील यावेळी दोन उमेदवार जे आहेत ते रिंगणात उतरवले आहेत. त्यापैकी एक उमेदवार देखील आपल्या सोबत आहेत. खरं तर काही वेळापूर्वीच पुढारीचे मुख्य संपादक प्रतापसिंह जाधव यांची भेट देखील त्या सर्वांनी घेतलेली आहे आणि आत्ता आपल्यासोबत niranjan sardesai देखील आहेत. काय अपेक्षा वाटते, कारण गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर समितीचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून आलेले होते, मात्र काही दिवसांपासून आपण पाहताय समितीच्या मागे लोक तेवढ्या पद्धतीनं ठामपणे पाठिंबा देताना पाहायला मिळाले नाहीत. आत्ता नेमकं चित्र कर्नाटकातलं आणि विशेषतः सीमा भागातलं कसं वाटतं?
सगळ्यात मुख्य म्हणजे आम्ही कारवार मतदारसंघातून पहिल्यांदा गेल्या साठ वर्षातून पहिल्यांदा आम्ही महाराष्ट्र एकीकरण समितीने इलेक्शन लढवण्याचं ठरवलं आहे. संयुक्त महाराष्ट्राचा लढा जेव्हा घोषित झाला तेव्हा बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकेसह संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे ह्या घोषणेपासून आमचं सुरू झालं, संघर्ष सुरू आहे. तर आता कसं आहे, सीमा भागामध्ये जरी आमच्या सीटा गेल्या न गेल्या असल्या तरी कन्नड सक्ती इतक्या मोठ्या प्रमाणात होत आहे, त्याच्या विरुद्ध सर्व मराठी भाषिक एकवट एकवटणार याची आम्हाला खात्री आहे आणि म्हणूनच कारवार मतदारसंघातून आम्ही पहिल्यांदा उमेदवारी जाहीर केलेली आहे. सर्व मराठी भाषिकांना तिथली कन्नड संस्कृती त्यांच्या डोक्यावरती थापली जात आहे. मराठी भाषिकांच्या सगळ्या शाळा बंद केल्या जात आहेत. मराठी शाळा अंगणवाडीपासून सगळ्या लहान मुलांना कन्नड सक्ती केली जात आहे, कन्नड शिक्षक भरती केले जात आहेत. मग त्याचा कुठेतरी विरोध सगळ्यांच्या मनात दिसू लागलेला आहे की बाबा राष्ट्रीय पक्षांना तुम्ही मदत केली, मतं घातली आतापर्यंत ठीक आहे, पण गेल्या तीस वर्षामध्ये राष्ट्रीय पक्षांची तिथं सत्ता असून काहीही प्रगती खानापूर तालुक्याची झालेली नाही, ना औद्योगिक ना शैक्षणिक कोणत्याच प्रकारचे, ना शेती धंद्यासाठी शेतकऱ्यांसाठी काय त्यांनी उपाययोजना राबवलेल्या आहेत. त्यासाठी आता परत लोकांना जाणीव होणार आहे आणि याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की बाबा महाराष्ट्र एकीकरण समिती शिवाय पर्याय राहणार नाही. इतके वर्षांमध्ये दोनच पक्षांचा पर्याय होता, काँग्रेस किंवा भाजप, आणि त्यांना देऊन सुद्धा खानापूर तालुक्याने लीड देऊन सुद्धा काही एका पक्षाला त्यांनी काहीही खानापूर तालुक्याकडे कधी बघितलं नव्हतं. त्यामुळे महाराष्ट्र एकीकरण समिती हा पर्याय म्हणून हा पूर्ण सीमा भागातील मराठी भाषिकांचा कायापालट करण्यासाठी म्हणून आम्ही उतरलेलो आहे रस्त्यावरती. आमची अस्मिता टिकवणे हा फार महत्त्वाचा आमचा मुद्दा आहे. सीमा प्रश्न सोडवून घेणे हा गेले सदुसष्ट वर्षापासून तीन तीन पिढ्या लढत, त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्यासाठी सगळे तरुणही आता एकवटून सीमा भागामध्ये लढायच्या तयारीमध्ये उतरलेले आहेत.
काय नेमकं परिस्थिती आता वाटते, कारण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मराठी भाषिक जे आहे ते एकवटल्याचं चित्र देखील काही दिवसांपासून आपल्याला आता दिसतंय तिथं. आता काय नेमका विश्वास वाटतोय, कारण आपल्या विरोधात जे आहे ते तगडे उमेदवार देखील असणार आहेत. मराठी भाषिकांना देखील आता या आमच्या माध्यमातून काय नेमकं आव्हान तुम्ही करू इच्छिता?
आता जेव्हा राष्ट्रीय पक्षांचा विचार करता तिथे पैशाविरुद्ध निष्ठा, आता असा प्रश्न आलेला आहे की पैशाविरुद्ध निष्ठा आणि प्रत्येकाला आपली मातृभाषा टिकवण्यासाठी म्हणून सगळे मराठी बांधव आमचे रस्त्यावरती उतरलेले आहेत. कडवं आव्हान जरी असलं, आम्ही पडलो जरी असलो तरी उठून उभं राहणार नाही अशी त्यांना जर वाटत असेल तर ते चुकीचं आहे. सर्व मराठी भाषिक एकवटून उभे राहिलेले आहेत सीमा प्रश्न सोडवून घेण्यासाठी आणि ह्या राष्ट्रीय पक्षांच्या कन्नड सक्ती विरोधात उभं राहण्यासाठी सर्वजण एकत एकवटलेले आहेत.
आव्हान कडवं असलं तरी आम्ही लढणार ल-, आणि लढण्याशिवाय लढलो नाही तर आमचं अस्तित्वच संपून जाणार, ही परिस्थिती आता सध्या आहे. त्यामुळे ह्या अस्तित्वाची लढाई असल्यामुळे सगळ्या जणांनी रस्त्यावरती उतरून, मला खात्री आहे सर्व मराठी भाषिक, अ, रस्त्यावरती उतरून सीमा समितीसाठी, मराठी भाषेसाठी, मराठी संस्कृतीसाठी म्हणून लढा हे देणारच. आणि याही पुढे सीमा प्रश्न सुटेपर्यंत सर्व तरुण आपल्या मातृभाषेच्या रक्षणार्थ उभा राहणार आहे.
खरं तर त्या ठिकाणी बेळगावमधून सामान्य कार्यकर्ता म्हणून महादेव पाटील यांची ओळख होती एकीकरण समितीची, त्यांना देखील उमेदवार दिले. कसा विश्वास बेळगावमध्ये देखील तुम्हाला वाटतो?
हेच बघण्यासारखी ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला जेव्हा उमेदवारी लोकसभेसारख्या मोठ्या इलेक्शनची उमेदवारी दिली जाते, याचा अर्थ तिथे भेदभाव नाही आहे. आता आम्ही सगळेच एका आईची मुलं असल्यासारखे मराठी भाषेची, त्यामुळे भेदभाव नसून सर्व जे म-, मतमतांतर होती एकमेकांमधली ती सगळी दूर करून सगळ्यांनी, अ, महादेव पाटलांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामुळे आता बेळगावमध्ये तर अतिशय उत्साही वातावरण आहे आणि मला माहिती आहे बेळगावकरांच्या पाठोपाठ खानापूरकर आणि कारवार मतदारसंघातील ही सर्व मराठी भाषिक त्याच जोमाने कामाला लागून आपला उमेदवार यावेळेला निवडून देणार याची मला खात्री आहे.
नक्कीच निरंजन यांच्यासोबत त्यांचे काही सहकार्य देखील आले, त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नेमकं वातावरण आता तुम्ही पूर्ण सीमा भागामध्ये पाहता?
सध्याचं वातावरण अगर खानापूर असो किंवा बेळगाव असो, टोटल सीमा भागातलं जे मराठी माणसांचं च्या विचार आणि त्यांचं जर संदर्भामध्ये जर आपण एक हे करत गेलो तर वातावरण सध्याला तापत चाललेलं दिसतंय. कारण बेळगावमधून एक आणि कारवार मतदारसंघातून एक असे दोन उमेदवार आम्ही दिलेले आहेत आणि दोन्ही मतदारसंघच म्हणजे सीमाभाग कव्हर होतोय आणि इथली मराठी जनता आता विचाराधीन आहे, जी राष्ट्रीय पक्षाला उमेदवार नसल्याकारणानं राष्ट्रीय पक्षाला ते मतदान करून कुठंतरी हे करत होते, पण आता त्यांच्यासमोर एक प्रश्न उभा राहिला आहे की आमचे उमेदवार आहेत आणि आमच्या उमेदवारासाठी आपण पाठीशी राहिलं पाहिजे.
आपल्या उमेदवाराच्या पाठीशी राहिलं पाहिजे. काय वाटतं, गेल्या अनेक दिवसांपासून कन्नड सक्तीची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खरं तर दादागिरीच पाहावी लागते ती क-, कर्नाटक सरकारची, या विरोधात आपण सातत्यानं महाराष्ट्र एकीकरण समिती ताकदीने लढा देत आलेला आहे. आता या सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून मतदारांना तुम्ही आता काय नेमकं आव्हान आहे?
आता गेल्या वर्षभरापासून जे कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आलेलं आहे, त्या सरकारनं जे बेळगाव आणि आमच्या सीमाभागामध्ये जी मराठी सक्ती सुरू केलेली आहे ती खरोखरच ती लोकशाहीला लोकशाहीला न शोभणारी आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आजपर्यंत आपल्या खानापूर तालुक्यातील असतील किंवा बेळगाव जिल्ह्यातील असतील, सीमाभागातील सर्वसामान्य मराठी भाषिकांची एकच एक इच्छा आहे की आम्हाला आपल्या हक्काच्या राज्यात म्हणजेच महाराष्ट्रामध्ये समाविष्ट करावं आणि त्यासाठी हा आपला सीमा प्रश्नसुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये आहे आणि त्यासाठी याच्या माध्यमातून केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला नक्कीच मराठी भाषिक आपली आपला हक्काचा हा महाराष्ट्र भाग आहे दाखवून देतील असा आम्हाला विश्वास आहे.
काय विश्वास वाटतो?
कारण आम्ही लोकसभेची इलेक्शन आत्ता लढवायला आलो आहे, ही आमची पहिली चूक आहे. कारण ज्या वेळेला सीमाप्रश्न निर्माण झाला एकोणीसशे छप्पनपासून आणि त्यावेळेपासून प्रत्येक विधानसभेमध्ये आमदार निवडून आले, जवळजवळ सहा सात आमदार आमचे अधिकृत होते आणि पुरस्कृत एक चार आमदार होते, असे टोटल अकरा आमदार त्यावेळेला निवडून आले होते. आणि त्या आमदारांनी जर लोकसभेची इलेक्शन त्या त्यावेळेला जर घेतली असती तर आज आमच्यावरती ही वेळ आलेली नसती. तेव्हा त्या आमदारांनी जर ते इलेक्शन लढवली असती तर ती मतं काय झाली तर संघटित राहिली असती. त्या मतस्वातंत्र्य दिल्यामुळे काय झालेलं आहे की लोक राष्ट्रीय पक्षांच्याकडे गेले, ते पुन्हा आमच्याकडे आलेच नाहीत, कारण का त्यांना काहीतरी लालूच दाखवली गेली आणि ते तिथंच राहिले. त्या स आत्ताचं वातावरण ते होऊ नये यासाठी ते आम्ही आता काळजी घेणं आम्हाला गरज वाटली. म्हणून आम्ही महाराष्ट्र एकीकरण समिती खानापूर तालुक्यातून कारवार मतदारसंघामध्ये अद्याप आजपर्यंत इलेक्शन लढवलेली नव्हती, परंतु आता ती लढवल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि आज निळकंठराव सरदेसाई खानापूर तालुक्याला तीन वेळा आमदार होऊन गेले, त्यांचे पुतणे म्हणून आम्ही निरंजन सिंह सरदेसाईंना त्यांच्या ओळखीचा फायदा होईल आणि एक तगडा उमेदवार म्हणून आम्ही त्यांना उमेदवारी देऊ केलेली आहे. आणि निश्चितपणे आज वातावरण उमेदवारी तेवढ्या तोलामोलाचं आहे आणि विरोधकांनाही आम्ही तुमच्यापेक्षाही आम्ही कोणतरी सरस आहोत ही दाखवण्याची उमेद आज आम्हाला आलेली आहे, म्हणून आम्ही ही इलेक्शन लढवत आहोत.
नक्कीच खरं तर सरदेसाई कुटुंब जे आहे ते महाराष्ट्र एकीकरण समितीच्या अनेक आंदोलनामध्ये सक्रिय असल्याचं या ठिकाणी यापूर्वी देखील पाहिलेलं आहे आणि त्यांचेच कुटुंबातील एक उमेदवार जे आहे ते आता खानापूरमधून या ठिकाणी निवडणूक लढवणार आहेत. खरं तर बेळगावमध्ये देखील महादेव पाटील यांना उमेदवारी जी आहे ती एकीकरण समितीने दिली, त्यामुळे दोन्ही जागांवरती आता ताकदीनं आपण लढण्याचा निर्धार जो आहे तो एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांनी केलेला, पदाधिकाऱ्यांनी केला. त्यामुळे नक्कीच बेळगाव आणि या दोन्ही खरं तर लोकसभा मतदारसंघामध्ये आता आपला विजय निश्चित होईल अशा पद्धतीचा विश्वास सुद्धा ते व्यक्त करताना पाहायला मिळतात. कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, कोल्हापूर.